विद्या प्रतिष्ठान बहात्तरला एकाहत्तरला काहीतरी दुष्काळ झाला, त्यावेळेस कृषी विकास प्रतिष्ठान विद्या प्रतिष्ठान काढलं. कृषी विकास प्रतिष्ठानचं सगळं योगदान हे स्वर्गीय आप्पासो काकांचं आहे. अक्षरशः उन्हाचं त्या माळावर जाऊन खड्डे घ्यायचे काम ते करायचे आणि त्याच्यातनं विद्या कृषी विकास प्रतिष्ठान बहरलेलं अनेकांनी ते साक्षीदार आहेत. त्याच्यामध्ये विद्या प्रतिष्ठान तिथं एकाहत्तर बहात्तरला सुरू झालं. पहिली शाळेचं उद्घाटन रजनी पटेलांनी केलं एम एस हायस्कूलमध्ये. आत्ताचा बाल विकास, आत्ताचं विनोद कुमार गुजर बाल विकास मंदिर आणि पूर्वीचं बाल विकास मंदिर, बरीच मुलं तिथं शिकलेली आहेत. त्या ठिकाणी ती शाळा काढल्यानंतर एक्क्याण्णव पर्यंत विद्या प्रतिष्ठानची कुठलीही शाखा निघाली नव्हती. एक्क्याण्णवला तुम्ही मला खासदार केलं, मला तिथं ट्रस्टी घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्या एम I D सीमध्ये जमीन घेतली आणि त्याच्यातली चाळीस एकरामधली दहा बारा एकर तर जमीन ही क्रीडांगण म्हणून घेतली, ती आजही एम I D सीच्या नावावर आहे. मग चाळीसची मी साठ केली, साठची ऐंशी केली, ऐंशीची शंभर केली, शंभरची एकशे चाळीस केली. हे कुणी केलं तुम्हाला माहिती नाही, माहिती आहे. आणि खुशाल आमचे चिरंजीव सांगतात हे सगळं साहेबांनी केलं. तिथल्या इमारती वगैरे सगळ्या कोण पाणी मारत होतो, कोण बांधकाम करत होतं, साहेबांचे आशीर्वाद होते, मी नाही म्हणत नाही, पण तुम्ही एवढं धडधडीत खोटं कसं काय बोलता? काही वाटेल तशा पद्धतीनं चुकीचं का लोकांना सांगता? अरे तुमचे जन्म पण झाले नव्हते तरी तुम्हाला काही पहिलं कळायला लागलं का काय, हे मला या निमित्तानं कळत नाही.